Nilesh घायवळनं मुलाच्या परदेशातील शिक्षणासाठी पाठवलेल्या पैशांसंदर्भात चौकशी होणार आहे. घायवळनं आपल्या मुलाच्या परदेशातील शिक्षणासाठीचं शुल्क कसं भरलं याची चौकशी केली जाणार आहे. पुणे पोलिसांकडून घायवळचा मुलगा शिकत असलेल्या विद्यापीठासोबत पत्रव्यवहार केला गेलाय. Nilesh घायवळचा मुलगा परदेशात शिक्षण घेतोय आणि त्याबाबत घायवळनं त्याच्या शिक्षणासाठी वापरलेले पैसे नेमके कसे आले याची चौकशी होणार आहे. तर घायवळवर एकामागोमाग एक सात गुन्हे दाखल झालेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, हा जो विद्यापीठासोबतचा पत्रव्यवहार पुणे पोलिसांचा झालाय त्याबाबत काय नेमका खुलासा होऊ शकला का?
रिद्धी, पुणे पोलीस जे आहेत ते हा सगळा पत्रव्यवहार करणार आहेत. सूत्रांची माहिती आहे की Nilesh Ghaywal ज्या प्रकरणामध्ये परदेशात गेला, ज्या कोथरूड गोळीबार प्रकरणी त्याच्यावर मोक्का दाखल झालेला आहे, मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे, त्यानंतर तो परदेशात गेलेला आहे. मात्र परदेशात जाण्याचं मुख्य कारण जे आहे ते त्याचा मुलगा उच्च शिक्षण घेतो आणि हे उच्च शिक्षण एका परदेशातल्या नामांकित विद्यापीठामध्ये घेत असल्याने याचं शुल्क Nilesh Ghaywal याने कसं भरलेलं आहे, कशा पद्धतीने हे पैसे आले होते याची चौकशी जी आहे ती पोलिसांकडून सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्या सगळ्या आर्थिक बाबी तपासल्या जातात. त्यातूनच हा सगळा पत्रव्यवहार जो आहे तो परदेशातल्या विद्यापीठाशी केला जाणार आहे आणि या मुलाची सगळी माहिती, हा प्रवेश कसा झाला, या प्रवेशासाठी शुल्क कुणी भरलं आणि हे पैसे कशा पद्धतीने आले, या सगळ्याचं मूळ कारण जो आहे ते हा मुलगा जो उच्च शिक्षण घेतोय तो उच्च शिक्षण घेत असल्यानेच Nilesh Ghaywal जो आहे तो परदेशात गेलेला आहे आणि त्यामुळे पुणे पोलिसांना आता त्याला पकडण्यासाठी जे आहे ते सगळ्या कारवाई कराव्या लागत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून ही सगळी कारवाई जी आहे ते पुणे पोलिसांकडून आता सुरू करण्यात आली आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद बालाजी सगळ्या तपशिलांसाठी. या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी हाती येते, बघूयात आपण. गुंड Nilesh घायवळवर आणखी एक गुन्हा दाखल झालाय असं समजतंय. सात गुन्हे त्याच्यावर आधीच दाखल आहेत, त्यात आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे अशी माहिती समजतेय. सोशल मीडियावर भीती निर्माण करणारे व्हिडिओ पोस्ट केल्या प्रकरणामध्ये गुंड Nilesh घायवळवर आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे. घायवळच्या नावे सोशल मीडियावर वेगवेगळ्या खात्यांची निर्मिती करण्यासंदर्भात सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि काही घाबरवणारे व्हिडिओ तो पोस्ट करतो अशा पद्धतीच्या आरोपाखाली आणखी एक गुन्हा त्याच्यावर दाखल झाल्याची माहिती आहे. भीती निर्माण करणारे व्हिडिओ पोस्ट केल्यासंदर्भात गुंड Nilesh घायवळवर आणखी एक गुन्हा दाखल झालाय. आणखी एक महत्त्वाची अपडेट या संदर्भातली, गुंड Nilesh घायवळला हडपलेल्या दहा सदनिका सील करण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. आणखी एक महत्त्वाची अपडेट बघतोय आपण. दहा सदनिकांवर घायवळनं बेकायदा ताबा मिळवलेला होता आणि त्यामुळे आता या दहा सदनिका सील करण्याचे आदेश दिले गेलेत. कोथरूड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील या इमारतींमधील दहा सदनिकांवर घायवळनं बेकायदा ताबा केलेला होता. सदनिका भाड्यानं दिल्या होत्या आणि त्यातून घायवळ पैसे कमवत होता. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता आणखी एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि इथल्या भाडेकरूंना सदनिका खाली करा असे आदेश दिले गेल्याचं समजतंय.